नमस्कार मित्रांनो, free education by Suraj या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. तर पहा, आज आपण बघणार आहे मराठी व्याकरणाचं विशेषण हे प्रकरण. कोणतं विशेषण हे प्रकरण? यापूर्वी आपण नाम व नामाचे प्रकार, त्यानंतर सर्वनाम व सर्वनामाचे प्रकार हे दोन्ही व्हिडिओ अपलोड केलेले आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि ते व्हिडिओ बघून घ्या. बघा, मराठी हा विषय पोलीस भरती, तलाठी भरती, त्यानंतर वनरक्षक भरती, त्यानंतर शिक्षक भरती इत्यादी सर्व भरतींसाठी, लिपिक भरती, या सर्व भरतीसाठी मराठी हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि मराठीचे 25 पैकी 25 गुण आपल्याला मिळवणं आवश्यक आहे, तेव्हाच आपला स्कोअर बनणार आणि मराठीचे 25 पैकी 25 मार्क आपल्याला मिळू शकतात जर आपण ट्रिकी मेथडनी जर मराठीचा अभ्यास केला तर. आणि एक गोष्ट विशेष म्हणजे अशी की आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक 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 ट्रिक्स देतो आहे. नामामध्ये सुद्धा एक ट्रिक्स सांगितली आहे तुम्हाला, सर्वनामामध्ये सुद्धा ट्रिक्स सांगितली आहे आणि याच्या विशेषणामध्ये सुद्धा तुम्हाला ट्रिक्स थ्रूच मी सर्व शिकवणार आहे. तर बघा, कोणताही वेळ न गमावता विशेषणाबद्दल विशेष माहिती, ठीक आहे. तर पहा, सर्वात आधी आपण पाहू विशेषणाची व्याख्या. तर विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. आता एक नाव आहे, समजा कुत्रा. कुत्रा हे काय आहे? नाव आहे. मग या नावाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द पांढरा, पांढरा कुत्रा. मग विशेष माहिती सांगणाऱ्या विकारी शब्दाला विशेषण असे म्हणतात. बघा, मी कोणता शब्द प्रयोग केला? विकारी. आता तुम्ही म्हणाल सर हे विकारी म्हणजे काय, तर तुम्हाला ते पण सांगतो विकारी म्हणजे काय, ठीक आहे. फक्त एवढं लक्षात घ्या, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या विकारी शब्दाला विशेषण असे म्हणतात. आता विकारी म्हणजे काय हे सुद्धा तुम्हाला सांगतो. आता कुत्रा हे काय आहे? पुलिंगी आहे. जर कुत्राला कुत्री केलं म्हणजे कुत्रा या शब्दाचं कुत्री म्हणजे त्याचं लिंग जर बदलवलं तर पांढरा कुत्रा आणि कुत्री कशी मग पांढरी कुत्री. बघा, विशेषणाच्या रूपामध्ये सुद्धा बदल झाला, त्याला म्हणतात विकारी. म्हणजेच जर समजा आपण नामाचं जर लिंग बदललं तर विशेषणाच्या रूपात जर बदल होत असेल तर त्याला म्हणतात विकारी, विकार, ठीक आहे. आता नुसतं लिंगामध्येच बदल नाही तर आपण वचन जरी बदललं, कुत्राचं समजा कुत्रे केलं, अनेक कुत्रे, अनेक कुत्रे, तर मग आता याचं काय येणार? पांढराचं काय होणार? पांढरे.
पांढरे कुत्रे. बघा, म्हणजेच याची डेफिनेशन काय विकारीची, जर नामाच्या लिंग किंवा वचनानुसार विशेषण जर बदलत असेल तर त्याला विकारी असे म्हणतात. काय म्हणतात? विकारी. म्हणून विशेषणाची डेफिनेशनच आहे की नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या विकारी शब्दाला विशेषण असे म्हणतात. ही डेफिनेशन झाली तुमची क्लिअर. तर बघा, तर या विशेषणाचे पहा, या विशेषणाचे तीन प्रकार पडतात. आता एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये सुद्धा एक ट्रिक सांगतो तुम्हाला. It's a time to trick. एक नाव लक्षात ठेवा, प्रवीण. प्रवीण. आता प्रवीण हे नाव कशासाठी सांगितलं मी? प्र फॉर प्रयोग, व्ही फॉर विशेषण आणि न फॉर नाम. तुम्हाला परीक्षेमध्ये असा सुद्धा प्रश्न विचारतात, नामाचे एकूण प्रकार किती? तर त्याच्यामध्ये आपण कन्फ्यूज होऊन जातो, 2 प्रकार आहे, 3 प्रकार आहे की 4 प्रकार आहे. 3 आणि 4 मध्ये मॅक्झिमम कन्फ्यूज होतो आपण. ठीक आहे. तुम्हाला कधी कधी प्रश्न असा सुद्धा विचारतात, विशेषणाचे एकूण मुख्य प्रकार किती, तर प्रयोगाचे एकूण प्रकार किती. तर हे आपण ट्रिक अशी बनवली आहे, प्रवीण म्हणजे प्रयोग, विशेषण आणि नाम याचे एकूण 3 प्रकार. म्हणजे किती? प्रयोगाचे सुद्धा मुख्य 3 प्रकार आहेत, विशेषणाचे सुद्धा मुख्य 3 प्रकार आहे आणि नामाचे सुद्धा मुख्य किती प्रकार आहे? 3. आणि प्रवीण हा सुद्धा 3 अक्षरी शब्द आहे, त्याच्यामुळे ही ट्रिक लक्षात ठेवा. प्रवीण ज्याचे प्रत्येकी किती किती प्रकार आहे? 3 प्रकार आहे. बघा, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये ट्रिकी मेथड थ्रू तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतोय, तुमच्या लवकर लक्षात राहील आणि शॉर्ट बट स्वीट असं. ठीक आहे. त्यामुळे चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि आपल्या मित्रांमध्ये व्हिडिओला शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा त्या व्हिडिओचा काय होईल, फायदा होईल. तर बघा विशेषणाचे प्रकार. आता या विशेषणाचे प्रकार किती बघा, 3 प्रकार आहे. पहिलं गुणविशेषण, दुसरं संख्या विशेषण आणि तिसरं सार्वनामिक विशेषण. गुणविशेषण, संख्या विशेषण आणि सार्वनामिक विशेषण. सोप्या भाषेत सांगतो पहा तुम्हाला, काहीच नाही आहे. गुणविशेषण म्हणजे काय, तर नामाचा गुण जर एखादं विशेषण दाखवत असेल किंवा नामाचा गुण दाखवणाऱ्या विशेषणाला गुणविशेषण असे म्हणतात. जसं कडू कारले, कारल्याचा गुण काय? कडू, हा म्हणजे गुणधर्म. त्यानंतर गोड साखर, मग साखरेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द गोड, हे झालं विशेषण. ठीक आहे, एवढं समजलं. त्यानंतर हुशार मुलगा, मुलगा कसा आहे? हुशार आहे, त्याचा गुणधर्म. त्यानंतर फूल कसं आहे? सुंदर आहे, फुलाचा गुणधर्म. त्यानंतर कोल्हा कसा? धूर्त कोल्हा, कोल्हा कसा आहे? धूर्त आहे. म्हणजे एखाद्या नामाविषयी जर एखादा गुणवाचक शब्द जर असेल तर ते जाणार गुणविशेषणामध्ये. जास्त वेळ गमावू नये आपण. त्यानंतर लगेच पाहू संख्या विशेषण, कारण संख्या विशेषणामध्ये बरेच प्रकार पडतात. आता संख्या विशेषणमध्ये पहा, संख्या विशेषणमध्ये पहिलं येतं गणनावाचक, गणनावाचक. त्यानंतर दुसरं येतं क्रमवाचक. त्यानंतर तिसरा प्रकार येतो आवृत्तीवाचक. चौथा प्रकार येतो पृथक्कत्ववाचक, पृथक्कत्ववाचक. आणि पाचवा प्रकार येतो अनिश्चित. पाचवा प्रकार येतो कोणता? अनिश्चित. बघा, लिहिण्यामध्ये आपण जास्त वेळ गमवत नाही आहे, अक्षर समजून घ्या. अक्षर जर हे आले असेल तर, कारण व्हिडिओ आपला लेंदी होणार, म्हणून आपण कमी वेळात जास्तीत जास्त समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, आता गुणविशेषण म्हणजे नामाचा गुण दाखवणारा शब्द गुणविशेषण. आता बघूया संख्या विशेषण. आता संख्या विशेषणमध्ये गणनावाचक. आता गणनावाचक मध्ये कोणते येणार? 1, 2, 3, त्यानंतर अर्धा, त्यानंतर पाव. ठीक आहे ना, व्हिडिओमध्ये दिसतंय. त्यानंतर अर्धा, पाव, हे सर्व कशामध्ये येणार? गणनावाचकमध्ये. पहा, तुमचं व्हिडिओ सुरू असतानाच तुमचा अभ्यास करून घेतोय मी. गणनावाचकमध्ये 1, 2, 3 गणना करतो ना आपण. गणना करणे म्हणजे संख्या मोजणे. 1, 2, 3, अर्धा, पाव, अशा प्रकारे सगळे हे कशात जाणार? गणनावाचक. आता क्रमवाचक. क्रमवाचकमध्ये आता एखादी क्रीडा स्पर्धा आहे आणि आपण क्रमांक दिला, कोणाचा कितवा क्रमांक आला? पहिला क्रमांक, दुसरा क्रमांक, तिसरा क्रमांक, चौथा क्रमांक, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा, बारावा, अशा प्रकारे क्रमवाचकमध्ये पहिला, दुसरा, तिसरा, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, अशा प्रकारे क्रमवाचकमध्ये हे विशेषणे येणार. त्यानंतर आवृत्तीमध्ये आ अक्षर घ्यायचं आणि पट घ्यायचं, मग शब्द तयार झाला आपट. कोणता शब्द तयार झाला? आपट. म्हणजे आवृत्तीमध्ये काय येते? पट येते. आवृत्तीमध्ये काय येतं? पट. मग एक पट, त्यानंतर दुप्पट, त्यानंतर तिप्पट, चौपट, एकेरी, दुहेरी, तिहेरी, हे सगळे कशात जाणार? आवृत्तीमध्ये. लक्षात घ्या, गणनामध्ये 1 2 3, क्रमवाचक 1 2 3 अर्धा पाव, त्यानंतर क्रमवाचकमध्ये पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, आवृत्तीमध्ये आपट. आपट म्हणजे काय? आवरून आ आवृत्ती आणि पटवरून याच्यात पट येते, एक पट, दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट, सहापट, सातपट अशा प्रकारे. ठीक आहे. त्यानंतर पृथक्कत्ववाचक. पृथक्कत्ववाचकमध्ये काय येणार? पृथक्कत्ववाचकमध्ये गट येणार. काय येणार? गट. आता गट कोणते? एक एकचा गट, दोन दोनचा गट, तीन तीनचा गट, चार चारचा गट, पाच पाचचा गट. म्हणजे याच्यामध्ये काय येणार? 1 1, 2 2, 3 3, 4 4, 5 5 असं जर समजा आलं वाक्यामध्ये, असं जर लिहिलेलं असेल तर ते जाणार पृथकत्व वाचक या प्रकारात. त्यानंतर अनिश्चितमध्ये, अनिश्चित म्हणजे निश्चित सांगता येत नाही, म्हणजे अनिश्चितमध्ये काय येणार? सर्व काही इतर. सर्व काही इतर म्हणजे यात्रेमध्ये सर्व लोक होते किंवा एखाद्या कार्यक्रमाला सर्व लोक उपस्थित होते. आता सर्व म्हटलं तर किती लोक उपस्थित होते निश्चित सांगता येतं का? नाही. तर हे सगळं कशात जाणार? अनिश्चितमध्ये. सर्व काही इतर हे सगळं कशात जाणार? अनिश्चितमध्ये. ठीक आहे, अतिशय सोपे. गणनामध्ये 1 2 3, क्रमवाचकमध्ये पहिला, दुसरा, तिसरा, आवृत्तीमध्ये पट, एक पट, दुप्पट, तिप्पट, चौपट, पृथकत्वामध्ये गट, एक एकचा गट, दोन दोनचा गट, तीन तीनचा गट, चार चारचा गट आणि अनिश्चितमध्ये सर्व काही इतर म्हणजे निश्चित सांगता येत नाही. आणि त्यानंतर आता सार्वनामिक, शेवटचा प्रकार आहे सार्वनामिक. आता सार्वनामिकमध्ये कोणते? आता आपण याआधी एक व्हिडिओ अपलोड केला आहे सर्वनामावर. आता सर्वनाम म्हणजे कोणते? मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण स्वतः. हे सगळे जर सर्वनाम नामाला लागून आले असेल, कशाला लागून आले असेल? नामाला. जसं माझे घर, माझे घर. आता घर हे नाव आहे, पण ह्या घराबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता? माझे. कोणाचे घर? माझे घर, दुसऱ्याचे नाही, माझे घर. त्यामुळं जर एखाद्या नामाबद्दल एखादं सर्वनाम विशेष माहिती सांगत असेल तर ते जाणार सार्वनामिक विशेषण या प्रकारात. अतिशय सोपी आहे. सर्वनामाचे तीन प्रकार, गुणविशेषण, संख्या विशेषण, सार्वनामिक विशेषण. गुणविशेषणामध्ये गुण दाखवणार ते शब्द, त्यानंतर संख्या विशेषणामध्ये हे 1 2 3 4 5 प्रकार येणार आणि सार्वनामिक विशेषणामध्ये सर्वनाम नामाबद्दल जर विशेष माहिती सांगत असेल तर ते जाणार सार्वनामिक विशेषणामध्ये. ठीक आहे, तर हे झालं विशेषणाचे तीन प्रकार. ठीक आहे, आता यानंतर आपण पाहणार आहे इतर शब्दांचा सुद्धा विशेषणाप्रमाणे वापर होतो. इतर शब्दांचा सुद्धा कशाप्रमाणे वापर होतो? विशेषणाप्रमाणे वापर होतो. तर ते सुद्धा आपण यानंतर बघणार आहे. तर ही जर माहिती तुम्हाला जर समजली असेल निश्चित प्रकारे चांगल्या प्रकारे, तर जर समजा अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. यानंतर आपण लगेच पाहणार आहे इतर शब्दांचा सुद्धा विशेषणाप्रमाणे वापर. बघा, त्यामध्ये प्रकार येतात इतर शब्दांचा विशेषणाप्रमाणे उपयोग, त्यामध्ये प्रकार येतात. पहिला प्रकार आहे नामसाधित विशेषण. खूप सोपा आहे, काही कठीण नाही आहे. नाम साधित विशेषण. आता नामसाधित विशेषण मध्ये पहा काय, अतिशय सोपा आहे. डेफिनेशन सांगतो, खूपच सोपी आहे. आता उदाहरणावरून डेफिनेशन कडे जाऊ आपण. कोल्हापुरी चप्पल, कोल्हापुरी चप्पल खूप सोपा आहे. जेव्हा नामच नामाबद्दल विशेष माहिती सांगत असेल, बघा कोल्हापूर हे सुद्धा नाव आहे, चप्पल हे सुद्धा नाव आहे. जेव्हा एखादं नावच एखाद्या नावाबद्दल विशेष माहिती सांगत असेल तेव्हा ते जाणार नामसाधित विशेषण या प्रकारात. मग आता याच्यामध्ये उदाहरणं कोणते येणार? कोल्हापुरी चप्पल, सोलापुरी चादर, ठीक आहे, सातारी पेढे, बनारसी शालू इत्यादी सर्व उदाहरणं कशात जाणार? नामसाधित विशेषण या प्रकारात. काय डेफिनेशन? नामच नामाबद्दल विशेष माहिती सांगत असेल तर ते जाणार नामसाधितमध्ये. दुसरा प्रकार आहे धातुसाधित विशेषण. आता धातुसाधित विशेषण, जिथं जिथं धातू हा शब्द येतो ना, जिथं जिथं धातू हा, तिथं तिथं क्रिया लक्षात ठेवायची, क्रियावाचक शब्द. जेव्हा एखादा क्रियावाचक शब्द एखाद्या नामाविषयी विशेष माहिती सांगतो तेव्हा ते विशेषण धातुसाधित विशेषण या प्रकारात मोडते. जसं उदाहरणार्थ बोलकी बाहुली, बाहुली आहे पण ती कशी आहे? बोलकी आहे. आणि बोलकी या शब्दामध्ये काय दिसतंय तुम्हाला? क्रियावाचक, क्रियावाचक शब्द आहे, ठीक आहे. म्हणून हे जाणार धातुसाधित विशेषण या प्रकारात. बोलकी बाहुली, बाहुली आहे पण कशी आहे? बोलकी आहे, ठीक आहे ना. तर हा झाला विशेषणाचा दुसरा प्रकार. त्यानंतर तिसरा प्रकार बघूया आपण, अव्ययसाधित विशेषण. खूपच सोपा आहे.
आता अव्यय साधित विशेषण, आता अव्यय दोन चार लक्षात ठेवायचे, मागे, पुढे, इकडे, तिकडे, वर, खाली, मध्ये, हे सगळे काय झाले? अव्यय झाले. मग हे जर अव्यय एखाद्या नामाविषयी विशेष माहिती सांगत असेल तर ते जाणार अव्यय साधित. आता पहा, वरचा मजला, वरचा मजला. आता मजला आहे पण कुठला आहे? खालचा आहे का वरचा आहे? वरचा आहे. मग वरचा हा शब्द मजल्याविषयी विशेष माहिती सांगत आहे, म्हणजेच वर हे काय आहे मग? अव्यय आहे, म्हणून हे जाणार अव्यय साधित विशेषण या प्रकारात. कोणत्या प्रकारात? अव्यय साधित विशेषण या प्रकारात. लक्षात येत आहे का? हे तीनच प्रकार आहे, हे तीनच प्रकार तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे आणि काहीच नाही आहे बाकी. पहा, नामसाधित म्हणजे काय? नामच नामाबद्दल विशेष माहिती सांगत असेल तर नामसाधित. त्यानंतर धातुसाधित म्हणजे काय? धातू जिथं जिथं शब्द येतो तिथं तिथं क्रियावाचक लक्षात ठेवायचा. मग क्रियावाचक शब्द जर एखाद्या नामाबद्दल विशेष माहिती सांगत असेल तर ते धातुसाधित विशेषण. म्हणजे बोलण्याची क्रिया आहे ना, रडकी मुलगी रडण्याची क्रिया, ठीक आहे ना. बोलकी बाहुली, पेटती काडी, पेटती काडी म्हणजे काडी कशी आहे? पेटणारी आहे, पेटण्याची क्रिया, रडण्याची क्रिया, बोलण्याची क्रिया, ठीक आहे ना. असं धावती रेल्वे, रेल्वे कशी आहे? धावती आहे, म्हणजे धावण्याची क्रिया, ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर अव्यय साधित म्हणजे काय? आता अव्यय कोणते? वर, खाली, मागे, पुढे, इकडे, तिकडे, मध्ये, असे जर समजा शब्द एखाद्या नामाबद्दल विशेष माहिती नामाला लागून आले तर ते जाणार अव्यय साधित विशेषण या प्रकारात, ठीक आहे. तर अशा प्रकारे हे इतकं सोपं तुम्हाला हे इतर शब्दांचा सुद्धा <clears throat> विशेषणामध्ये काय होतो? वापर होतो. इतर शब्दांचा असा नामानुसार वापर होतो, त्यानंतर धातू साधित सारखा वापर होतो आणि अव्यय साधित सारखा सुद्धा वापर होतो. त्यानंतर शेवटचा आपण बघणार आहे विशेषण या प्रकरणात, म्हणजे थेरी होऊन जाईल आपली. नंतर थेरी झाली की मग लगेच आपण उदाहरणं पाहू. अधिविशेषण आणि विधिविशेषण दोन खूप महत्त्वाचे विशेषण तुम्हाला परीक्षेत विचारतात. अक्षराकडे जास्त लक्ष देऊ नका, घाईघाईमध्ये अक्षर काढतो आहे, वेळ महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला समजणं महत्त्वाचं आहे, बाकी काही नाही. अधिविशेषण आणि विधिविशेषण. आता अधिविशेषण म्हणजे अधि म्हणजे शब्दातच तो अर्थ दडलेला आहे. अधि म्हणजे आधी आणि विधी म्हणजे नंतर. म्हणजे एखादं विशेषण जर नामा आधी येत असेल तर त्याला अधिविशेषण असे म्हणतात आणि एखादं विशेषण जर नामानंतर येत असेल तर त्याला विधिविशेषण असे म्हणतात. आता फॉर एक्झाम्पल उदाहरणाद्वारे तुम्हाला समजून जाईल. पहा कसं, शहाणा मुलगा, शहाणा मुलगा शांत असतो. आता याच्यात नाम कोणतं? मुलगा. नाम कोणतं? मुलगा. पण मुलगा कसा आहे? शहाणा आहे. कसा आहे? शहाणा. शहाणा मुलगा शांत असतो. आता इथं विशेषण हे नामाच्या आधी आलं की नंतर आलं? आधी आलं, म्हणून हे अधिविशेषण या प्रकारात मोडणार. कोणत्या विशेषण? अधिविशेषण या प्रकारात मोडणार. त्यामध्येच विधिविशेषण आहे. आता विधिविशेषणचे एक उदाहरण पाहू. तो मुलगा आहे शहाणा. तो मुलगा आहे शहाणा. तो मुलगा आहे शहाणा. ठीक आहे. मग आता इथं हे शहाणा हे विशेषण नामाच्या नंतर आलं. मग जर समजा एखादं विशेषण नामाच्या नंतर येत असेल तर ते जाणार विधी विशेषण या प्रकारात. कोणत्या प्रकारात? विधी विशेषण. म्हणजे एकच गोष्ट लक्षात ठेवा, अधि म्हणजे जर नामा आधी आलं तर ते अधिविशेषण असणार आणि विधी म्हणजे जर ते नामाच्या नंतर आलं तर ते काय असणार? विधी विशेषण. झालं. विशेषण हे प्रकरण इथंच संपलं. याच्यावरचे शॉर्ट बट स्वीट उदाहरणं तुम्हाला आता लगेच मी सांगणार आहे, या व्हिडिओमध्ये लगेच येणार आहेत ते उदाहरणं बघा आणि तुमचं इथंच विशेषण हे प्रकरण क्लिअर झालं, तुम्ही पुढच्या प्रकरणाकडे वळू शकता. तर बघा, अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ फक्त मराठीचेच नाही तर इंग्रजी, त्यानंतर गणित, त्यानंतर बुद्धिमत्ता, म्हणजे जे काही हे तीन विषय महत्त्वाचे आपल्याला, मराठी, बुद्धिमत्ता, गणित आणि इंग्रजी, या तीनही विषयावर एक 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 दिवस दिवस आपण एक एक व्हिडिओ बनवतो आहे आणि ते व्हिडिओ अपलोड करतो आहे आणि त्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होण्यासाठी आणि हे सगळं फ्रीमध्ये आहे. फक्त तुम्ही एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आलेल्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर बघा, लगेच पाहूया आपण उदाहरणं. तर पहा, विशेषण या प्रकरणावर आधारित उदाहरणं. या उदाहरणावरून तुम्हाला सगळी कन्सेप्टच समजून जाईल. पहिला प्रश्न आहे, माझे घर कोकणात आहे. परीक्षेमध्ये असेच प्रश्न विचारतात. बघा, माझे घर कोकणात आहे. आता हे माझे हे काय आहे? सर्वनाम आहे, म्हणून हे कशात जाणार? सार्वनामिक विशेषण या प्रकरणात. त्यानंतर बिकट वाट वही वाट नसावी. आता बिकट वाट, वाट कशी आहे? बिकट आहे, म्हणजे हा काय दाखवत आहे? गुण दाखवत आहे, त्यामुळे हे जाणार गुण विशेषण या प्रकरणात. म्हणजे सर्वनाम आहे का? नाही आहे. संख्या आहे का? नाही. क्रिया धातुसाधित म्हणजे क्रियावाचक शब्द आहे का? नाही. तुम्ही ऑप्शनवरून सुद्धा जाऊ शकता. त्यानंतर गाडीच्या डब्यात पेटती काठी काडी ठेवू नये. आता पेटती तर क्रिया आहे पेटण्याची, मग क्रियावाचक शब्द जर असेल तर कोणत्या ह्याच्यात जाईल? धातुसाधित. बाकी काही बघायचं नाही. ठीक आहे. त्यानंतर नव्या पिढीने ऐतिहासिक वास्तू जतन कराव्या. आता ऐतिहासिक, ऐतिहासिक हे काय नाव आहे आणि वास्तू हे सुद्धा काय आहे? नाव आहे. जेव्हा नामच नामाबद्दल विशेष माहिती सांगते ना, तेव्हा ते नामसाधित विशेषण या प्रकारात मोडते, म्हणून हे ऑप्शन नंबर 2 हे उत्तर येणार. ठीक आहे. त्यानंतर पुढचं, पुढचं बघा, जवळचा मार्ग सोडून आड मार्गाला का जातोस? आता जवळचा, जवळचा हे कशात जाणार? इकडे तिकडे, खाली वर, मागे पुढे, जवळ, हे कशात जाणार? अव्यय साधित विशेषण. कोणत्या ह्याच्यात? अव्यय साधित विशेषण. त्यानंतर हसरी काय आहे? हसरी, हसण्याची क्रिया, धातू साधित विशेषण. किती सोपं आहे पहा, अतिशय सोपं. त्याचा आहार मोजकाच आहे. कसा आहे? मोजकाच आहे. मग हे कशात जाणार? क्रिया आहे ना मोजण्याची, त्यामुळे हे कशात जाणार? क्रिया विशेषण. कशात जाणार? क्रिया विशेषण. त्यानंतर त्याला पुणेरी फेटा शोभून दिसतो. बघा, हे पुणे हे नाव आहे, फेटा हे सुद्धा नाव आहे. नावच नामाबद्दल विशेष माहिती सांगत असेल तर नामसाधित विशेषण या प्रकारात ते मोडणार. एवढं सोपं आहे पहा, नाही असेच प्रश्न परीक्षेमध्ये विचारतात, त्याच्यामुळे मराठी हा विषय काहीच कठीण नाही आहे. मराठी या विषयाची चांगली तयारी करा आणि मार्क मिळवा 25 पैकी 25. बघा <clears throat> त्यानंतरचा प्रश्न, त्याने कधी पहिला क्रमांक सोडला नाही. आता पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक म्हटलं का क्रमवाचक, कोणत्या ह्याच्यात जाणार? क्रमवाचक. मग क्रमवाचक आहे का इथं? क्रमवाचक नाही. मग क्रमवाचक हा प्रकार कशात जातो? संख्या विशेषण. म्हणून ऑप्शन क्रमांक 3 हे आपलं काय येणार? बरोबर. भराडी देवीच्या जत्रेला पुष्कळ लोक जमले होते. आता पुष्कळ नेमके किती आहे सांगता येतं का? पुष्कळ म्हणजे नाही सांगता येत, म्हणजे हे कशात जाणार? अनिश्चित या प्रकारात. ठीक आहे ना, अनिश्चित सर्वनाम, सॉरी अनिश्चित विशेषण. त्यानंतरचं बघा, माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत सुमितचा जिल्ह्यात दुसरा, पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक. क्रमांक म्हणजे क्रम, क्रमांक म्हणजेच क्रमवाचकमध्ये जाणार, आपण थेअरीमध्ये पाहिलंच. त्यानंतर बघा, सर्व मुलांचे 5-5चे गट. गट कशात येतं? आवृत्तीमध्ये येतं का पृथकत्व? आता हे कन्फ्यूज होऊ नये म्हणून आपण आवृत्तीची ट्रिक ठेवली आपट. कोणती ठेवली? आपट. आपट म्हणजे आवृत्तीमध्ये पट येतं आणि पृथकत्वमध्ये गट येतं. मग आता इथं 5-5चे गट आहे ना, मग हे कशात जाणार? पृथकत्व वाचक या प्रकारात. समजत आहे का तुम्हाला? त्यानंतरचा प्रश्न बघा, मला नाहक तिप्पट व्याज भरावे लागले. तिप्पट, पट कशात येतं? आपट, आ आ आ, आवृत्ती. ओके, हे या प्रकारात जाणार. घाई होत आहे का बघा. त्यानंतरचं, आम्ही पाची भावंडे मुंबईत शिकलो. 1 2 3 4 5 कशात जाणार? गणनावाचकमध्ये. किती सोपं आहे पहा. त्यानंतर त्याने सर्व आंबे खाऊन टाकले. सर्व म्हणजे किती नेमके माहीत आहे का? नाही, अनिश्चितमध्ये जाणार. किती सोपं आहे पहा. त्यानंतरचं बघा, खालील सार्वनामिक विशेषण कोणते? आता सार्वनामिक म्हणजे कोणतं? सर्वनाम. सर्वनाम कुठं दिसत आहे? सर्व फुले नाही आहे, चौपट फुले नाही आहे, सुंदर फुले नाही आहे, ती फुले, ती हे सर्वनाम आहे ना, मग हे येणार आपलं उत्तर, बरोबर उत्तर. त्यानंतर खालीलपैकी धातुसाधित विशेषण, धातू म्हटलं का क्रियावाचक शब्द लक्षात ठेवायचा, धातू म्हटलं तर काय क्रियावाचक शब्द, मग क्रियावाचक शब्द कुठं आहे? पडकी भिंत, हे काय पडण्याची क्रिया, मग ही इथंच आहे, मग बाकी कोणतंच नाही. उंच भिंत ही येणार नाही, चौथी भिंत येणार नाही, पुढची भिंत सुद्धा येणार नाही. त्यानंतरचा शेवटचा प्रश्न बघा, गणनावाचक संख्या विशेषणाचे उदाहरण कोणते? आता गणनावाचकमध्ये कोणतं येणार? पहिला, काही, अर्धा का मागील? मग याच्यात कोणतं येणार? गणनामध्ये पहिला हे क्रमवाचकमध्ये जाणार, काही हे अनिश्चित सर्वनामाचा प्रकार आहे, आणि मागील हे कोणत्या याचं आहे? मागे पुढे अव्यय साधित आहे, मग अर्धा तास हे कशात जाणार? गणनावाचक. जर तुम्हाला ऑप्शनवरून म्हणजे डायरेक्ट उत्तर जर येत नसेल तर कट पद्धतीनं जा, म्हणजे तुम्ही बरोबर उत्तराचं पर्याय तुम्ही क्लिक करू शकाल, म्हणजे ऑप्शन कट करा, म्हणजे हे येणार नाही, हे याच्यात जाईल, ते त्याच्यात जाईल, मग हेच असणार उत्तर. ठीक आहे, अशा प्रकारे जर समजलं नाही तर परीक्षेच्या वेळेस. त्यानंतरचं पहा, अतिशय सोपं आहे, <clears throat> काहीच उदाहरणं राहिले आहे पहा. अव्यय साधित विशेषणाचे उदाहरण कोणते? आता अव्यय म्हणजे मागे पुढे वर खाली इकडे तिकडे, हा मधले, हे वा आहे ना मधले, मग हे जाणार अव्यय साधितमध्ये. बाकी येणार का? दुमजली, राबते, आपले येणार नाही. त्यानंतर नामसाधित, नामच नामाबद्दल विशेष माहिती कुठे सांगताय? आकर्षक खेळणी, तिची खेळणी, लाकडी खेळणी आणि मोडकी खेळणी. आता इथं मोडकी म्हणजे मोडण्याची क्रिया आहे, तिची हे सर्वनाम आहे, आकर्षक हे गुण आहे, पण लाकडी हे लाकूड हे नाव आहे, खेळणी हे सुद्धा नाव आहे, म्हणून हे नामच नामाबद्दल विशेष माहिती सांगताय, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपलं बरोबर उत्तर असणार. आवृत्ती म्हणजे आपट लक्षात ठेवा, पट कुठं आहे, पट कुठं आहे, पट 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 इथे आहे, चौपदरी, पदर म्हणजे पटच ना, त्यामुळे चौपदरी रस्ता हे आपलं काय येणार बरोबर उत्तर. त्यानंतर क्रमवाचक, पहिला दुसरा तिसरा, पहिला दुसरा तिसरा चौथा हे 12वा आहे ना क्रमवाचक, म्हणजे किती सोपं आहे पहा, विशेषण अतिशय सोपं आहे, काहीच नाही. पृथक्कत्व म्हणजे गट, गट कुठे 1 1 2 2 हे 1 1, पर्याय क्रमांक 1 उत्तर. अनिश्चित, अनिश्चितमध्ये कोणतं? आता दुसरा निश्चित आहे, अष्ट निश्चित आहे, द्विगुणित हे सुद्धा निश्चित आहे. बघा कट पद्धतीनं आपण सरळ सरळ सकल जन हे उत्तर बरोबर करू शकलो. जर समजा काही समजलं नाही तर ऑप्शन कट मेथड वापरा, म्हणजे तुम्ही बरोबर उत्तरापर्यंत बरोबर पोहोचाल. त्यानंतर सार्वनामिक विशेषण. आता सार्वनामिक म्हणजे सर्वनाम, काल आधीच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे सर्वनामाच्या निज हे सर्वनाम आहे. कोणतं सर्वनाम आहे? निज, हे आत्मवाचक सर्वनाम आहे, त्यामुळे हे सार्वनामिक विशेषण होणार. बाकी साज शृंगार हे सर्वनाम नाही, सांज वेळ सुद्धा सर्वनाम नाही आणि सप्तसूर हे सुद्धा, सप्त हे सुद्धा सर्वनाम नाही. त्यानंतर बघा शेवटचे 4 प्रश्न राहिले, हे बघू आणि सर्वनाम प्रकरण हे इथंच संपवून टाकू. ठीक आहे. शेताभोवती तारेचे तिहेरी कुंपण आहे. आता तिहेरी कशात जाणार? तिहेरी म्हणजे तिप्पट, म्हणजे कशात जाणार? आवृत्तीवाचक. कशामध्ये जाणार? आवृत्ती. 1 पट, 2 पट, 3 पट, तिप्पट कुंपण आहे. चला पेटत्या मशाली हाती घेऊया. पेटत्या, पेटण्याची क्रिया आहे, क्रियावाचक शब्द धातुसाधित विशेषण. त्यानंतर मराठी बाणा, बाणा हे नाव आहे, मराठी हे सुद्धा नाव आहे. नावच नावाबद्दल विशेष माहिती सांगत आहे, त्यामुळे नामसाधित विशेषण. मागचा दरवाजा आहे, पुढचा, मागचा, वरचा, खालचा कशात जाणार? अव्यय आहे मागचा, त्याच्यामुळे हे कशात जाणार? अव्यय साधित विशेषण. बघा इथे आपलं विशेषण हे प्रकरण संपलेलं आहे आणि विशेषण हे प्रकरण अतिशय सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर <clears throat> जर समजा तुम्हाला हे प्रकरण चांगल्या प्रकारे समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये सुद्धा व्हिडिओला शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल. आणि खूप जास्त अभ्यास करा, मराठी हा विषय खूप लवकर कंप्लीट करा आणि बाकी विषयांच्या मागे लागा. रोज चारही विषय हँडल करा, मराठी पण घ्या, गणित पण घ्या, बुद्धिमत्ता आणि इंग्रजी, प्रत्येक विषयाचं एक एक प्रकरण क्लिअर करा. म्हणजे तो विषय आता आज मराठीचं जर समजा विशेषण तुम्ही पूर्णपणे वाचलं असेल तर मराठीला स्टॉप ठेवा आजच्या दिवस, मग गणिताचं एक प्रकरण कंप्लीट करा. अशा प्रकारे अभ्यास सुरू ठेवा आणि यशापर्यंत पोहोचा. आणि ही जी वेळ आहे ही अतिशय महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे ही वेळ गमावू नका. आणि जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.